हॅलो बहिणींनो, आज आपण बनवणार आहे केळाच्या फुलाचे भजी. तर त्यासाठी मी मिरच्या आणि कढीपत्ता, जिरे, मोहरी हे सर्व भाजून घेत आहे पहिले. आणि आपली ही केळाची फुलं आहेत, जे मी रात्री त्या केळाचं मोठं फुल येतं त्याच्यातून त्याला निवडून ठेवावं लागतं. त्याच्या आतमध्ये एक, त्या फुलाच्या आतमध्ये एक हे असतं, दांडी असते काळ्या कलरची, ती काढून टाकावी लागते. आता मी केळाची फुलं नीट करून घेतलेली आहे आणि त्याला मी उकळत्या पाण्यातून काढणार आहे. नंतर मग ही अद्रक लसूणची पेस्ट पण घेतलेली आहे आणि हिरवी मिरची, कढीपत्ता, जिरे, मोहरी आणि थोडीशी कोथिंबीर एवढंच लागेल आपल्याला आणि चवीनुसार मीठ. आता आपली मिरची भाजून झालेली आहे, तर ती आपण मिक्सरमध्ये टाकून बारीक करायला घेऊया. तोपर्यंत आपण हे फुलं गरम पाण्यातून काढूया. ॲक्च्युली ह्याची भाजी पण खूप चांगली लागते आणि भजी पण खूप छान लागतात, पण ती भाजी पहिले अशी शिजवावी लागते. पण जे आपण भजी करणार आहे आपण शिजवणार नाही, फक्त गरम पाण्यातून काढणार आहे. आणि मग नंतर गरम पाण्यातून हे पाणी काढून टाकायचं आणि मग नंतर बेसन पीठ त्याच्यामध्ये मिक्स करायचं. आता जे आपण हिरवी मिरची घेतलेली आहे भाजून, त्याच्यामध्ये आपण एक कांदा टाकूया, थोडीशी कोथिंबीर टाकूया बारीक करायला, थोडासा गरम मसाला टाकूया. आणि थोडंसं लाल तिखट पण टाकूया, त्याच्यानं भज्याला अजून चव येते. फक्त लाल मिरची, सॉरी हिरवी मिरची वापरल्यानंतर भजी जास्त हे स्पायसी होत नाहीत, म्हणून थोडंसं लाल तिखट पण टाकलेलं आहे. आणि आता आपण हे बारीक करून घेऊया. आपली केळीची फुलं उकळत्या पाण्यातून आता काढून घेऊया आपण. आता जे आपण सर्व हिरवी मिरची वगैरे बारीक केलेला मसाला या केळीच्या फुलात मिक्स करूया. बहिणींनो, माझा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आवडल्यास लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता बेसन पीठ टाकायचं आहे त्याच्यामध्ये आणि कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचं. आता आपण ह्याच्यात बेसन पीठ टाकूया.
आणि चवीनुसार मीठ टाकू. आता आपली कढई तापलेली आहे, तर आपण त्यात तेल गरम करायला टाकूया. आपलं बेसन पीठ केळीच्या फुलांना लावून झालेलं आहे. तर आता आपण शेवटी थोडीशी हळद टाकूया आणि गार्लिक पावडर. आता आपण हे भजी तेलामध्ये सोडून घेऊया. छोटे छोटे टाकायचे आणि आपल्याला ह्या भज्यामध्ये सोडा नाही वापरायचा. क्रिस्पी टेस्टी लागतात. आणि केळांच्या फुलांची भाजी पण करतात, ती पण छान लागते. पण केळीच्या फुलाला नीट करायला खूप वेळ लागतो, पण खायला पाहिजे तशा भाज्या पण पौष्टिकता मिळते. ज्या भाज्या कधीच खाल्लेल्या नाहीत त्या पण खायला पाहिजे. बघा कशी मस्त झाली. बहिणींनो, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. कांद्याचं कसं खेकडा भजी असतात तसं तसं दिसतात हे भजी. खायला त्याच्यापेक्षा पण छान लागतात. ही दुसरी बॅच टाकलेली, पहिली काढून ठेवली.
करून बघा एक वेळ ही रेसिपी, छान लागते. धन्यवाद.